श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट देत आहोत घाटकोपरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या अमृतनगर बस सर्कल येथील श्री स्वामी समर्थ केंद्राला. हे केंद्र घाटकोपरपासून अगदी पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. रिक्षाने आपण येऊ शकतो किंवा बसने. हे आहे अमृतनगर सर्कल. सर्कलच्या डाव्या बाजूलाच आपल्याला सुंदर असे स्वामींचे केंद्र दिसेल. चला तर मग आता आपण स्वामींचे दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. इथे खूप छान असे स्वामींची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे स्वामींच्या पादुकांचे देखील इथे दर्शन होते. हे आहे स्वामींचे केंद्र. इथे सकाळी त्याचप्रमाणे संध्याकाळी या आरतीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे संख्येने भाविकांची गर्दी होते.
आरती केली जाते. हे केंद्र दुपारी एक वाजता बंद होते आणि संध्याकाळी सात नंतरला दर्शनासाठी सर्वांना खुले केले जाते.
खूप भाविक इथे उपस्थित असतात. खूप मन प्रसन्न होते, खूप छान वाटते.
सात नंतर साडेसातला इथे आरती देखील केली जाते.
आपणही एकदा नक्की या केंद्राला भेट द्या.
श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.